तर मला आज बरं वाटत नाहीये, म्हणजे 2 दिवसापासून ताप यायला लागला. बघ चेहरा पण कसला असा एकदम लाल लाल झाला तापानं. एवढं मला गोळ्या खाऊन एवढा घाम यायला लागलाय, पण मी डोक्यावरून आंघोळ केली आत्ता. लय भयंकर ताप यायला, 2 दिवस झालं मला सुधरत नाहीये, एवढं ताप यायला, सर्दी झाली मरणाची मला. आता थोडा वेळ झालं उठले, गोळ्या बिळ्या खाल्ल्या, सकाळी आल्या आल्या गोळ्या खाल्ल्या, झोपले, परत उठले, गोळ्या खाल्ल्या, जेवण केलं, थोडा वेळ झोपले आणि उठून मग आता आंघोळ केली आहे. म्हणलं जरा फ्रेश वाटण डोक्यावरून आंघोळ करावं, कारण लय घाम यायला लागला गोळ्या खाऊन मला भयंकर. आणि गॅलरीत बसले असं उन्हात बसावं वाटलंय म्हणून इथंच. बहीण पण हाय, बारकी बहीण, आणि तिची एक मैत्रीण आली खास. तर त्या दोघींचा आता रील बनवणं चालू आहे. मी म्हणलं तुम्हीच बनवा, माझी काही कॅपॅसिटी नाही. तर त्या दोघी तयार व्हायला लागलेत. फोटो बिटो सुकलेत माझे पार तापाने. त्या दोघी रूममध्ये तयार व्हायला लागलेत, साडी बिडी घालून जरा मस्त रील बनवायचे त्यांना. आणि आज 1 मे भैयाचा बर्थडे. भैया म्हणजे माझ्या भावाचा सख्या, एकच भाव आहे मला आणि त्याचा तो मुलगा भाचा तुम्ही बघितलाच असेल. तर भैयाचा बर्थडे आज, त्याला बोलवलं संध्याकाळी, म्हणलं 7 वाजता ये तू, त्याचा केक वगैरे कटिंग करून मग मी हॉस्पिटलला जाईल. आणि एकतर नाईट चालू आहे, त्यात मी सुट्टी पण घेतली नाही, कारण मला ह्या महिन्यामध्ये सुट्ट्या होणार आहेत माझ्या, म्हणून मी सुट्टी घेत नाही. एवढा आजारी असून मी गोळ्या खाऊन कामाला चालले. 24 तारखेपासून सुट्टीवर आहे मी, 8 दिवस लग्नासाठी गावाला जायचंय आणि त्यामुळं मी सुट्ट्या पण घेणं टाळायला लागले शक्यतो, म्हणून गोळ्या बिळ्या खाऊन कसं तर. आणि नाईटच आहे त्यामुळे दिवसभर काय घरीच असणार आहे, नाईटला जायचं, आपलं जे काय काम असेल ते काय नाही आवरायचं आणि गपचूप बसायचं असं चालू आहे. त्यामुळे नाईटचं काय वाटत नाही, म्हणून मी सुट्टी पण घेत नाहीये. चेहरा एकदम माझा म्हणजे तापाने नाही का लाल लाल पडलेला आहे. आणि आंघोळ केली तर थंड वाजायला लागली, म्हणून मी उन्हात बसले येऊन इथं गॅलरीमध्ये. आणि जेवण पण असं म्हणजे चवच कळत नाहीये, म्हणजे गोळ्या एवढा खायला लागला आणि तापाने माहित चवच गेली तोंडाची माझ्या. काय खाऊ ते पण कळना झालं माहिती का, नुसतं आग पडली त्या गोळ्यांनी मला पोटात. आई उठते इथनं, भरपूर वेळ झालं बसले मी, 10-15 मिनिटं झालं बसले उन्हात. त्याच्याने अजून वेगळं काय. ए आवरलं का ग तुमचं? काय ग बाई, हे बघा मला बघ ग म्हणती बहीण आहे का. मी साडी घातली, दाखव ना फेस जरा, रिव्हील कर ना तुझा.
जा ना. Guys, I need to do some makeup and जा ना पाव.
अगं दाखव ना ग प्लीज. अगं हिने ब्लाऊज, हा ब्लाऊज तिने शिवलेला आहे, बघू मागं कसा गळा आहे त्याचा. असा गळा आहे, सिम्पलच आहे पण छान वाटतो तो. तिने शिवून घेतलेला, कुठून घेतला मला पण माहित नाही. आणि ही साडी म्हणजे मम्मीने आणलेली आहे साडी, बघा अशी आहे, मस्त आहे पण ही साडी. पदर असा आहे, तिला वन साईड घेतला असता तर छान झाला असता. बघा असा पदर आहे एकदम.
डिझाईनचा. आणि तर तिने पिन लावलेली.
वन साईड लावू का मग? काय
आणि ही तिची मैत्रीण आहे बघा, इकडे बघ, हिचं नाव प्रियंका Chavan.
चव्हाण चव्हाण, his name Chavan.
Chavan नाही, प्रियंका नाव आहे बरं का तिचं. ही नौक चव्हाणचं.
One साईडला
ही जी बहिणीची ही खास मैत्रीण आहे, तर तिने आज हिला खास बोलवून घेतलं आणि चव्हाण चव्हाणच म्हणते, सरनेमने हाक मारते तिला.
चव्हाण.
तर दोघींचा असं मेकअप चालू आहे. म्हणलं तुम्ही दोघी रील बनवा यार, माझी काय आज कॅपॅसिटी नाही, माझी तब्येत ठीक नाही म्हणून तिला म्हणलं तुमचं
तसं पण तुला घेणारच नव्हतो आम्ही. काय ओव्हर ऍक्टिंग सांगतो.
हाय का काय ओव्हर ऍक्टिंग सांगते म्हणती मलाच, तुला मी घेणार नव्हते म्हणून रील मध्ये.
लाव आधी. लाव बरं.
तुम्हीच बनवा बाई, मला काही कॅपॅसिटी नाही. 7 वाजता भैया येईल, भैयाचं तेवढं बर्थडे करूया आणि मग मी हॉस्पिटलला जायला मोकळी, म्हणजे टेन्शन नाही.
लाव का असं?
7 म्हणल्यावर तो 7:30ला येणार, 7:45 वाजवणार, मग तिथून बर्थडे, मग केक आणायला हिलाच पाठवणार आहे मी.
ओढूनच लाव.
का भैया आल्यावर जातात काय माहित नाही,
भैया आल्यावर तू गाडीवर जा.
बघू आता. तेच मला पण वाटतंय. तर होऊ द्या, यांची तयारी चालू आहे. एखाद्या रील बिल बनवली की मग तुम्हाला दाखवते मी त्यांनी ती पण कशी रील बनवते नाही का म्हणजे. आणि इथंच आहे बघा, इथं हातरून टाकलं, इथं झोपलेली होते मी हॉलमध्येच आणि ती तिनं रूम मध्ये झोपलेली होती. उशिरा उठली ती पण जरा आणि तिने आता मैत्रीण आली तेव्हा ते तयार व्हायला लागले. किती वाजलेत ग? ए किती वाजलेत ग?
नसतंय कोणतं
किती वाजलेत ग यार, मला सांगा ना कोणीतरी किती वाजलेत बघू.
असं चांगलं दिसतंय का? का असं ठेवू का असं करू?
हा छान दिसते ना,
कसं लावू?
छान दिसते ना. वन साइड छोटा पदर काढायचा होता जरा. किती वाजलेत ग यार, कसं बटन दाबता तुम्ही? हा तर 4:30 वाजलेत, 4:30च वाजलेत, 4:30 वाजलेत.
राहू दे ना, काय माहिती
जरा मी कोरा म्हणजे काळा डिकशन चहा बनवते आणि पिते. मला जरा काय खाऊ तीच कळेना, मला चवच लागेना तोंडाला आणि खायची भरपूर इच्छा व्हायला लागली, पण काय खाऊ ती पण मला समजेना झालंय, माहित आहे का. जरा चहा बनवते काळा, त्याशिवाय मला का बरं वाटणार नाही. फोटो बिटो सगळं सुकले यार, माझी अवस्था कशी झाली.
थोडा राहू दे ना ग, जास्त नको देऊ मग. सोड तिकडे.
काय तर त्यांची तयारी चालू आहे, जाऊ द्या. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला Subscribe करा. भैयाचा बर्थडेचा पण मी ब्लॉग टाकणार आहे ब्लॉग, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यात खास मज्जा सांगायची म्हणजे ही बहीण ना एवढं
तिथे गप नाही यार. त्याच्यात उलटा टी शर्ट आहे तिथे, बंद कर.
तर बघा काय केलं माहिती का, गेली पळून तिकडं.
धर बहिणी, कर.
तिने काय केली माहिती का, साडी घातली, सगळं काढलं आणि शेवटी तो ब्लाऊज एवढं टाईट व्हायला लागला म्हणून एवढी ढोली दबाडी झाली, शेवटी ती साडी काढावं लागली, कारण तिला ब्लाऊजच तो बसना झाला, कुठलाच बसना झाला. त्यामुळे शेवटी साडी काढली, दुसरी बघते म्हणत म्हणत ते सणच होईना तिला ब्लाऊज, तो ती सगळं काढलं आणि शेवटी बघा ड्रेसच्या मागे लागले. आता ड्रेसला इस्त्री चालू आहे बघा, मैत्रिणीला दिले डी इस्त्री करायला आणि ती गेली घरात पळून. मला अगं काय तू मजा करती का रील बनवती, <laughs> म्हणलं पागल कुणीकडची.
उगा एवढा बिचारीला खटाटोप घे करायला लावला. ही बिचारी साडी घातली, दोन वेळा घातली, काढली. शेवटी तिला ती ब्लाऊज फिट एवढा होत होता की ती सण नाही झाला, ती काढून टाकलं. कुठलाच ब्लाऊज तिला येणं झाला. अगं कशी बघते आहे का तिकडं अगं दरवाजात
Guys, guys, I am very struggling with that blouse.
की अगं अगं
That's why I am change my plan.
With that blouse म्हण हाय का.
Guys,
लय छान आहे. इंग्लिश तर येत जात नाही काय उगं, पण फुकट लय अवघड आहे बाबा काम असलं. असली बहीण खरंच बाबा काय कधी कधी तुम्ही असली पंचायत कुणाची बघितली नसेल. हा नाही तर काय, एवढं जटाजोम केलाय तासभर साडी घालायला, घातली काढली, दुसरी ट्राय केली आणि शेवटी काय तिला ब्लाऊजच सण होण्या झाला आणि ती काढून ड्रेसच्या मागं लागले दोघी जण. आहे का आतमध्ये
तुला वाटतंय का?
आहे का काय बोलायचं ह्यांना.
लाव इस्त्री, लाव.
आणि मी पेत बसले इथं चहा, म्हणलं जरा माझा आता आवरते. आणि काळा चहा डिकाची डिकाशीन डिकाशीन बनवलाय, चहा पिते.
पेशंट ना चव्हाण काय म्हणते, पेशंट नाही दिसलं म्हणजे झालं.
काय?
तिला म्हणलं माझा ड्रेस लूज होईल तुला, तर ती म्हणती मी पेशंट नाही दिसलं म्हणजे झालं.
<laughs> एवढा नाही लूज होणार ग तुला.
लूज होईल हा. बघ,
मला एवढा होत नाही म्हणल्यावर तिला काय होणार एवढा लूज? पागल होतो.
तुला होत नाही लूज, मग कोणाला लूज होतोय? मलाच लूज होतोय. माझ्या पिया, चहा प्यायचा का तोपर्यंत? चव्हाण
आता जरा बरं वाटायला चहा आणि जरा घशाला वगैरे. मला केस कधी वाळते माझे यार. यार आण ना पाहिजे चिकन, आपण ते बनवायचं बघू यार प्लीज.
तू आण ना चिंदी चोर.
मला चिंदीचोर म्हणते आहे का ही? तू चिंदीचोर समजली ना, बावट नाही घेत ना तू. आण ना चिंदीचोर म्हणते मला. काय बोलायचं ब्लॉग चालू काय कळतं का नाही पुरीला यार. काय आधी शर्ट नीट घालायची की माझं सांगायचं. तिने शर्ट उलटा घातलाय आणि मला म्हणते अशी करते, तुझं सांगू का, तुझं सांगू का? बावट म्हणलं मला शहाणपणा शिकवते. मला म्हणते तुझं सांगू का, सांगू का, म्हणजे काय सांगशील सांग.
जा.
आधी स्वतः पहिले शर्ट नीट घालायची, शर्ट उलटा घातलाय बघा पहिले. ती शहाणपणा सांगा मला म्हणते तुझं सांग का, जा सांग चल, काय सांगायचं सांग. पण मी नाही घाबरते,
तू क्या घाबरेंगी? कशी पडते तू? घाबरते काय पडते?
मी नाही घाबरत, समजली ना, समजली का? तिला वाटतं मी का घाबरतेच. सांग जा. वा माझे केस जरा वाढलेत बरं का, छान छान वाढलेत आता, पण लय पातळ झालेत, पण छान वाढलेत पण पातळ झालेत.
आता मी कटच करणार नाही केस, कारण परत ते मग वाढवायला वगैरे लय त्रास देतात केस.
चहा देऊ का? खा ना.
आणि एकतर एवढं गळायला लागलेत ना केस की बास,
चपाती अर्धीच खाल्ली बहीण.
वाढायला लय त्रास देतात आणि एकतर केस गळायला लागलेत भरपूर, त्यामुळे मी आता कटच करणार नाही, वाढवणार आहे मी केस.
काय संबंध? मी एक खाल्ली. नाही, मी अर्धी तुझे तुला अर्धे मी नेले.
आता स्ट्रेटनिंग करायचं माझं मन.
खाली जायचं का क्रिकेट खेळायला ड्रेस घालून आपण? चल. आहे का?
पजे स्ट्रेटनिंग करा पैसे दे ना यार.
आजा पिया तो है प्यार दूं, गोरी भैया तो पे मार दूं, किस लिए तू मग डायलॉग मारू का?
आ स्ट्रेटनिंग करा पैसे दे ना यार. होय स्ट्रेटनिंग करा पैसे दे ना यार तेवढे.
तर जहर खायला पैसे नाहीत माझ्याकडे.
मला म्हणजे जहर खायला पैसे ना, तुला कुठनं स्ट्रेटनिंगला दे.
जहर खायला पैसे नाहीत.
जहर खायला मी देते पण तुम्हाला स्ट्रेटनिंगला दे यार प्लीज. मला स्ट्रेटनिंग करायची आहे कायमची. एक 10,000 रुपये देऊन टाक, होऊन जाईल माझी कायमची स्ट्रेटनिंग केसांची.
ए, चल झालं का? चल ये आता. चल बाई, आता चल बाई.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भैया, happy birthday to you dear papa. Dear papa म्हण रे सोन्या.
भैया हॅपी.
नका पप्पाला केक चार की बे.
हम्म.
चल.
खा ना.
ये इकडं.
खा.
थांब रे. काय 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 काय
दे खा. नाही का?
खा.
तूच खातो सोन्या, पप्पाला केक कधी चारायचं रे?
पप्पाला चार ना. पप्पाला चार.
धर मम्मी खा.
चार त्यांना चारते का ना?
नका धर. आकर खा की केक, खा की. नको नको हा कर, छान आहे केक खा. हा वाव वा.
दात किरड्या.
तर झालाय बर्थडे फायनली. छोटूसाच केक आणला होता हा केकीज मधून. तर भैया गेला आता बर्थडे करून, त्याला नाही आवडत ब्लॉग व्हिडिओ वगैरे बनवायला, म्हणून त्याने काय ब्लॉग बनवू दिला नाही. पण मी छोटासा व्हिडिओ बनवलाय, तो मी ऍड केलाय ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग बघा आणि कसा वाटला सांगा. आणि माझा तो भाऊ, एकच भाऊ आहे तो माझा मोठा भाऊ, आणि आम्ही दोघी बहिणी एवढेच, आणि मम्मी पप्पा एवढीच आमची फॅमिली आहे. आणि माझ्या भावाचं पोरग, ही माझं भाचं, ही नकटं झाड.
सांग, माझ्या पप्पाचा बर्थडे होता म्हणा.
आमच्या पप्पाचा बर्थडे होता म्हणून सांग.
आमच्या पप्पाचा बर्थडे होता.
कसा झाला?
Happy birthday to you.
Happy बर्थडे ते होता.
कसा झाला मग?
मग केक कट केला का? हा ना, लय चांगला झाला का बर्थडे? हा लय चांगला झाला म्हणतो बर्थडे बर का. केक खा ना सोन्या, खा. तर चला मला जायचंय, 7:30. सोन्या पाडशील, थांब मी खाली घेते. तर मला जायचंय, घरातल्या घरातच केक कट केला. भैया तो पण नको म्हणत होता की नको कट करा. होय सोन्या थांब, मग ह्याच्यावर ठेवते.
तर भैया म्हणत होता नकोच आणायला केक वगैरे, काय काय केक कट करायचा काय वगैरे त्याला नाही आवडत. तर आम्ही दरवर्षी त्याला म्हणतो की बाबा काय काय असं ना आमचं आम्ही आपण दोघं तिघं तर असतोय, मी बहीण मम्मी पप्पा आणि तो त्याला बोलवतोय केक छोटासा कट करतो. तर आमची हाऊस म्हणून बाबा कर कट केक म्हणतो आणि करतो आम्ही. आणि मम्मीला पण जरा चांगलं वाटतं, कारण एकुलता एक मुलगा आहे तिचा म्हणल्यावर मम्मीला वाटतं की बाबा करावं, म्हणून आम्ही करतो. बघा ह्याचं कसं चालू आहे केक खाणं आहे बघा. हो का? हाय गाईज, मला पण गोड आवडत नाही जास्त आणि म्हणूनच छोटूसा केक आणला, कोण खात नाही नंतर त्याला. आणि इथं काय माहिती काय चालू आहे, फोटो बघणं चालू आहे काहीतरी बघा.
गाईस फोटो घेते मी आता.
फोटो आता काढलेले घेते ती. तर ही मैत्रीण तिची केक खाते. <laughs> खा ग खा केक, आम्ही तर खात नाही, तू तरी काय ऍटलीस्ट ग. गोड नाही आवडत बाबा, मला पण नाही आवडत गोड. तिला म्हणलं खा की केक, काय लाजती का काय, लाजती काय नाही लाजत म्हणती. <laughs> तर चला मला जायचं आता, 7:30 वाजले, मी म्हणून हा ड्रेस घातलाय.
त्याला चॉकलेटचं कागद काढून दे.
काम कागद काढ ना सोन्या चॉकलेटचा. ऐ ग. तर मी पण जाणार आहे आता, म्हणलं टाइम होतोय म्हणून त्याला बोलवून घेतलं लवकर. 7:30 8ला मला जायचंय म्हणून त्याला बोलवलं मी, चल बाबा म्हणलं ये लवकर पटकन. आणि जाऊन लगेच त्याच्या गाडीवर बसूनच बहीण आणि तो जाऊन केक आणलाय. तर आता निघते मी पण, मला तर सर्दीने लय परेशान केलंय. तर चला फायनली ब्लॉग कसा होता सांगा, आणि फायनल ब्लॉग कसा होता सांगा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला Subscribe नक्की करा.